माझं नाव विवेक नाईक नवरे. मी पोलीस भरतीसाठी आलो सोलापूरवरून येते अकॅडमीला. अं, मी आधी भरपूर अकॅडमी केल्या, दोन तीन अकॅडमी भेटल्या, पण मला सर सगळ्यात सर्वश्रेष्ठ जर अकॅडमी वाटतं तर योद्धा करिअर अकॅडमी वाटते. कारण इथं स्वतःचे संस्थापक आहेत अकॅडमीचे, ते स्वतः आर्मी रिटायर मेजर होते आणि त्यांचे बारके भाऊ आहेत ते पोलीसमध्ये आहेत. स्वतः ऑन ड्युटी असल्यामुळे त्यांना एकदम परफेक्ट अनुभव आहे पोलीस भरतीचा आणि आर्मीचा. त्यामुळे मला नाही वाटत की आम्हाला कुठली अडचण येते आणि ते येऊन देतात. प्रत्येक क्षेत्रात एकदम ग्राउंड असो, लेखी असो, सगळीकडे एकदम भरपूर अशी मदत करतात ते. आणि त्यांना एकदम वरच्या लेवलचं नॉलेज आहे त्या सरांना, त्यामुळं ते आम्हाला कुठलीच मदत अडचण येऊन देत नाही.
मी आता अकॅडमीमध्ये येऊन एक वर्ष कंप्लीट होईल आता. आणि अकॅडमीमध्ये सर्व शिक्षक किंवा अकॅडमीचे आपले संस्थापक, अध्यक्ष वगैरे सर्व खूप व्यवस्थित आणि छान आहेत. इथे लेक्चर, ग्राउंड एकदम बाकीच्या बाहेरच्या अकॅडमीपेक्षा एकदम व्यवस्थित होतात. आणि कोण आपल्या एरियामध्ये अशी योद्धा आपल्या योद्धा करिअर अकॅडमीसारखी वेगळी एकही अकॅडमी नाही आहे की त्या ठिकाणी तीन तीन लेक्चर तुम्हाला कमी फीमध्ये प्रोव्हाइड केले जातात.
माझं नाव नागनाथ ब्रह्मदेव शिंदे. माझा जिल्हा सोलापूर आणि माझा तालुका करमाळा, गाव शेटफळ. मी तेथून आलेलो आहे. पुणे या ठिकाणी योद्धा करिअर अकॅडमी पोलीस भरतीसाठी आलेलो आहे. चालू वर्षी दोन हजार चोवीसमध्ये मी ठाणे शहर ड्रायव्हर या पद्धतीत मी भरती दिलेली होती. त्या ठिकाणी मी तीन नंबरला वेटिंगला आहे आणि माझी टोटल एकशे अठरा झालेली आहे.
एकदम परफेक्ट अकॅडमी, एकाच बिल्डिंगमध्ये जिम आहे, लॅब आहे, क्लासरूम आहे, राहायची व्यवस्था आहे, मेस आहे, एकाच बिल्डिंगमध्ये सगळं एवढं. आणि वरती सर राहतात, त्यामुळे चोवीस तास सरांचं लक्ष असतं. असं एक जर सर्व गुण संपन्न जर अकॅडमी मला वाटत असेल तर महाराष्ट्रातलं जरी असेल तरी योद्धा करिअर अकॅडमी निवड आणि सगळ्यात फाईव्ह स्टार म्हणून तरी अकॅडमी असेल तीच.
आर्मीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या इथे डेमोसुद्धा वेगवेगळे होतात आणि बाकीचे जे शिक्षक वगैरे स्टाफ आहे तो एकदम प्रोफेशनल आणि व्यवस्थित वेल एज्युकेटेड स्टाफ आहे आपल्याकडे, सर्व व्यवस्थित आहे. विथ आपल्या इथे ग्राउंड, जिम आणि प्रोफेशनल अशी प्रशस्त मोठी जिम आहे. जिममध्ये तुम्हाला पर्सनल ट्रेनरसुद्धा भेटतात इकडे आणि जिम करण्यासाठी तिथे चोवीस तास अवेलेबल आहे. आपल्या इथे चोवीस तास लॅबसुद्धा अवेलेबल आहे. लॅबमध्ये तुम्हाला हवे असणारे बुक्स वगैरे ते सुद्धा प्रोव्हाइड केले जातात. आणि त्यामध्ये तुम्हाला काही समजा तुम्ही स्टडी करत करत तुम्हाला काही डाऊट वगैरे असतील तर तुमचे ते डाऊटसुद्धा वेळेच्या वेळी तिथल्या तिथे क्लिअर करतात. असं नाही आहे की कोणते शिक्षक तुम्हाला आर्ग्युमेंट करतील वगैरे, असं काही आपल्या इथे तसं होत नाही.
चांगल्या प्रकारे अकॅडमी आहे आणि ग्राउंडसाठी तसेच अभ्यासासाठी पण व्यवस्थित असे लॅब आहे आणि प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे शिक्षक आहेत, सेपरेट शिक्षक आहेत. गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस किंवा चालू घडामोडी हे काही जे विषय आहेत ते आउट ऑफच करून घेतले जातात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिकल हे एकदम व्यवस्थित चाललेलं आहे आणि नव्याण्णव टक्के फिजिकल जर न बुडवलं किंवा व्यवस्थित प्रॅक्टिसमध्ये जर राहिलं सातत्यात तर शंभर टक्के योद्धा करिअर अकॅडमीमध्ये आउट ऑफ होतंयच.
आणि फिजिकलसाठी साठी सुद्धा एकदम प्रोफेशनल व्यवस्थित कोच आहेत आपल्याकडे. दोन टाइम ग्राउंड होतं, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम व्यवस्थित ग्राउंड होतं. महिन्यातनं दोन वेळेस आपल्याकडे ग्राउंडचे डेमो घेतले जातात. प्रत्येक संडे टू संडे कंपल्सरी आपल्या इथे रायटिंग एक्झाम घेतली जाते हंड्रेड मार्क्सची, विथ आर्मीसाठी वेगळी आणि पोलीस भरती जे विद्यार्थी करतात त्यांच्यासाठी वेगळी एक्झाम घेतली जाते. आणि आठवड्यातले काही दिवस म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे चार दिवस आपल्या इथे चार तीन चार लेक्चर होतात. त्याच्यामध्ये पहिले दोन लेक्चर सकाळचे असतात, ते आपण पोलीस भरती साईडच्या विद्यार्थ्यांसाठी घेतो आणि संध्याकाळी लेक्चर होतात जे इव्हिनिंगच्या वेळेस तेव्हाचे ते पूर्ण आर्मीचे लेक्चर असतात. आणि आर्मीचे लेक्चर घेणारी माझ्या मते तरी आपल्या इथली पहिलीच अकॅडमी असेल.
पोलीस होण्यामागचं कारण म्हणजे बॉडी लँग्वेज आणि आईचं जास्तीत जास्त आईचं स्वप्न, तसेच घरातील सगळ्याच म्हणजे सगळ्याच लोकांना असं वाटतं की मी स्वतः म्हणजे आपला मुलगा किंवा आपला भाऊ पोलीस या क्षेत्रामध्ये जावं आणि पोलीस आणि वैयक्तिक म्हणजे माझ्यासाठी पण मला कम्फर्टेबल वाटतं की माझ्यासाठी पोलीस हा घटक आणि पोलीस ही नोकरी माझ्यासाठी योग्य आहे.
पोलीस, आम्ही एक सायन्सचा स्टुडंट आहे, पण मला वाटतं घरच्यांसाठी आणि आई वडिलांचं स्वप्न जर पूर्ण करण्यासाठी आयुष्यभर जर आपल्याला रुबाबात राहायचं असेल तर पोलीसची वर्दी ही एक स्वप्न होतं पहिल्यापासून आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी घरच्यांचं आणि माझं आणि आयुष्यभर मला रुबाबात राहण्यासाठी मी पोलीस भरतीची तयारी करतो.
माझं लहानपणापासून स्वप्न होतं की मी पोलीस किंवा असं खाकी वर्दीमध्ये यावं. मी लहानपणापासून किरण बेदी यांना माझं प्रोफेशनल मानते आणि मी त्यांच्याकडे बघूनच या क्षेत्रामध्ये आली आहे. लहानपणापासून मला स्पोर्ट्सची आवड होती, त्यामुळे मी या क्षेत्राकडे आली आहे. या क्षेत्रामध्ये म्हणजे प्रोफेशनॅलिटी खूप आहे आणि किरण बेदी यांच्यामुळे मला एक आयडल व्यक्ती म्हणतो आपण, माझे आयडल व्यक्ती त्याच आहेत, त्यांच्याकडे बघूनच मी या क्षेत्रामध्ये आले.